पावसाळा सुरू झाला की सर्दी, खोकला, ताप हे त्रास हमखास होतात. पण तुम्हाला माहित आहे का, पावसात कफ किंवा खोकला होण्यामागे फक्त थंड हवा हे कारण पुरेसे नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पावसात खोकला का होतो, यामागचं शास्त्र काय आणि असे रामबाण घरगुती उपाय जे छातीत साचलेला कफ विरघळण्यास मदत करतात. तर पावसात खोकला का होतो यामागे अनेक वैज्ञानिक कारणे आहेत. त्यातील काही प्रमुख कारणे आपण पाहूयात. पहिले आहे हवामानातील आर्द्रता, ह्युमिडिटी. पावसात हवेत आर्द्रतेचे प्रमाण वाढतं आणि ही दमट हवा आपल्या श्वसन मार्गातील म्युकस मेम्ब्रेनवर परिणाम करते, त्यामुळे कफ तयार होतो व खोकला वाढतो. दुसरे कारण आहे बुरशी व बॅक्टेरियाचा प्रादुर्भाव. बऱ्याचदा पावसाळ्यात आपण पाहतो घरात किंवा आजूबाजूच्या परिसरात बुरशी वाढलेली दिसते आणि फुफ्फुसावर परिणाम करणारी बुरशी, त्याचं एक्झाम्पल म्हणजे एस्पॅरजिलस नावाची जी बुरशी असते ती फुफ्फुसावर परिणाम करू शकते, ज्यामुळे शिंका, कफ, श्वास घेण्यास त्रास होतो. पण जेव्हा इन्फेक्शन सिव्हिअर होते तेव्हा ॲलर्जिक ब्रॉन्कोपल्मोनरी एस्पॅरजिलोसिस होण्याची शक्यता असते. त्यानंतरचे कारण आहे व्हायरल व बॅक्टेरियल संसर्ग. पावसात रिनोव्हायरस, इन्फ्लुएन्झा यासारखे विषाणू सक्रिय होतात. हा संसर्ग श्वसन संस्थेला प्रभावित करतो व खोकला होतो. त्यानंतरचे कारण आहे इम्युनिटी वीक होते. पावसात सूर्यप्रकाश नसतो किंवा कमी असतो, त्यामुळे व्हिटॅमिन डी चे प्रमाण शरीरात घटते आणि यामुळे रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि संसर्गाचा धोका वाढतो. आता आपण या खोकल्याचे प्रकार व त्याची लक्षणे पाहणार आहोत. तर पावसाळ्यात खोकल्याचे मुख्यतः दोन प्रकार दिसतात. एक म्हणजे ड्राय कफ, कोरडा खोकला, दुसरा म्हणजे वेट कफ, कफयुक्त खोकला. तर ड्राय कफची काय लक्षणे दिसतात? घशामध्ये खरखर असते, कफ निघत नाही आणि याची कारणे काय आहे? ॲलर्जीज आहे, व्हायरल इन्फेक्शन आहे, धूळ आहे. वेट कफची काय लक्षणे आहेत? तर छातीत कफ साचतो, तो बाहेरही येतो आणि याची कारणे म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन, सर्दी. आता पाहू असे खात्रीशीर घरगुती उपाय जे कफ विरघळवतात. पहिला उपाय आहे औषधी काढा. हा बनवण्यासाठी एक ग्लास पाणी घ्या, त्यामध्ये 1 ते 2 अडुळशाची पाने, 1 ते 2 दालचिनीचे तुकडे, 1 ज्येष्ठमधाची कांडी घालून ते उकळा. ते मिश्रण अर्धा ग्लास झाल्यावर गाळून घ्या. त्यातील 20 ते 25 ml काढा तुम्ही घेऊ शकता. घेतेवेळी तुम्ही यामध्ये मधही घालू शकता, जेणेकरून अडुळशाचा कडवटपणा कमी होईल. हा काढा पिल्याने छातीतील कफ हळूहळू सुटण्यास सुरुवात होते व छाती मोकळी होते. दुसरा उपाय आहे आल्याचा रस. जर तुम्हाला वेट कफ असेल म्हणजे कफयुक्त खोकला असेल तर 1 ते 2 चमचे आल्याचा रस, 1 ते 2 चमचे मध एकत्र करून घ्या, कारण मध हा कफ सुकवतो. पण जर तुम्हाला कोरडा खोकला असेल, ड्राय कफ असेल तर 1 ते 2 चमचे आल्याचा रस, त्यात थोडा गूळ घालून घ्या. या आल्याच्या रसाने कफ हा पातळ होऊन श्वसन मार्ग मोकळा होतो. त्यानंतरचा उपाय आहे दालचिनी किंवा लवंग. कोरड्या खोकल्यामुळे आपण बऱ्याचदा पाहतो की आपल्याला उबळ येत असते. लवंग किंवा दालचिनी चघळल्याने येणारा ठसका हा थांबतो. त्यानंतरचा उपाय आहे फ्लॅक्स सीड्स जेल. हा उपाय स्पेसिफिक लहान मुलांसाठी खूपच उपयुक्त आहे. यामध्ये 1 ग्लास पाण्यात 1 ते 2 चमचे फ्लॅक्स सीड्स म्हणजेच जवस बिया घाला. ते पाणी उकळा, त्याचे जेल झाल्यावर ते थोडे कोमट होऊ द्या आणि हे जेल लहान मुलांच्या छातीवर लावा. छातीत साचलेला कफ हा मुलांच्या शौचावाटे बाहेर पडतो व छाती रिकामी होते. तर हे सर्व झाले घरगुती उपाय. यासोबतच आपण काही प्रतिबंधात्मक उपायही अवलंबले पाहिजेत. तर पहिला उपाय असा की घरात दमटपणा राहू देऊ नका. त्यानंतर बुरशी झटकून टाका. पावसात भिजल्यावर कपडे लगेच बदला.
रोगप्रतिकारक शक्ती वाढवणाऱ्या पदार्थांचा आहारात समावेश करा. फॉर एक्झाम्पल, व्हिटॅमिन सी असेल, झिंक असेल किंवा ताजी फळे असतील. त्यामुळे पावसाळ्यात खोकला होणं ही सामान्य गोष्ट वाटू शकते, पण त्यामागे असलेली कारणं समजावून घेणं खूप गरजेचे आहे. जर योग्य काळजी घेतली तर हा त्रासही सहज टाळता येतो. त्यामुळे पावसाळ्यात आपले आरोग्य जपा आणि पावसाचा मनमुराद आनंद लुटा.